नाही, फक्त शिवसेनेवाले आगे या.
दोन्ही पक्षातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी आजचा दिवस हा सोनियाचा दिवस आहे. दोन्ही भाऊ म्हणजे सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, हे दोन्ही बंधू कौटुंबिकरित्या मागच्या 4-5 महिन्या अगोदरच एकत्र आलेले होते. हे संबंध Maharashtra आने पाहिले, अनुभवले. परंतु राजकीयदृष्ट्या आज त्यांनी एकत्र येऊन शिवसेना मनसे युतीची घोषणा करून गेल्या 20 वर्षापासनं जे दोन्ही पक्षातले कार्यकर्ते आतुरलेले होते ते त्यांची आतुरता आज संपलेली आहे आणि सर्वांसाठी आजचा आनंदाचा दिवस आहे. दोन्ही भाऊ एकत्र आल्यामुळे, शिवसेना मनसे युती झाल्यामुळे नक्कीच भविष्यात या Maharashtra आतील राजकीय दिशेला एक नवीन दिशा मिळणार आहे, राजकीय पार्श्वभूमीला, आणि एक नव्या दिशेने Maharashtra राजकारण समोर दिसणार आहे.
आज आमचं आणि 18 वर्षानंतर सन्माननीय राजसाहेब आणि सन्माननीय उद्धव साहेब हे 18 वर्षानंतर एकत्र झालेले आहेत. हा संपूर्ण Maharashtra आतील आणि सगळ्या Marathi लोकांचा एक विजय आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला Marathi माणूस हा नेहमी दिसणार आहे आणि दोघे भाऊ एकत्र झाल्यामुळे जे जवळचे सगळे जे छोटे मोठे कार्य होतात त्यांच्यामध्ये आनंदाचा उत्सव झालेला आहे. आज आमच्यासाठी हे Maharashtra मध्ये एक दिवाळी आहे एक प्रकारची. जय हिंद, जय Maharashtra.